अजिंक्यदादा कोपार्डे यांचा राजा गाडी अगटात पळणार आहे आणि पैऱ्याला बैल आहे पाटील डेरी राजूदादा पाटील यांचा ब्रेक फेल पाहिजे. घेरडी धुळा चुरमुले यांचा तांबडा हरण्या आणि पैऱ्याला अजिंक्यदादा कोपार्डे लिंगनूर यांचा बिच्छा पळणार आहे. विजयदादा लेंडवे सराडी यांचा चिमण्या, सराडी चिमण्या आणि आज पैऱ्याला बैल पळणार आहे तांबडा हरण्या. पप्पू देवकते यांचा दावणीचा वाघ तांबडा हरण्या आणि सराडी चिमण्या एकत्र पळणार आहे गाडी. सांगोला राजा आणि पलीकडला दानवडकाळ पाखऱ्या, गाडीवान विजू खांडेकर. घालवाड स्मार्ट सोन्या आणि शिरूर राजा भाऊदादांचा, गाडीवान रावदादा, अगटात सुटणार गाडी. हर्षद भैया बुबनाळे म्हैसाळ यांचा वेगसम्राट पाशिंग बावरा आणि आज पैराला बैल पळणार आहे टोपकर साहेब अरुण टोपकर कळंबा यांचा चिमण्या पळणार आहे. गाडीवान असणार आहेत बंडाभाऊ, गाडी गटात पळणार आहे आज. आर एक्स बैजा डावीचा आणि उजवीचा पलीकडला सायलेंट वशा युवराज शिंदे वरणगे यांच्या दावणीचा वाघ आणि आर एक्स बैजा पाचगाव, गाडी गटात पळणार आहे. बनपुरी फुल्या गाडी बगाटा सुटते ही. गोलेश्वर नकऱ्या बघाटाला काय. सतीशप्पा बिदरी यांचा राजा बगटात पळतो या गाडी. रॉकेट सुंदर्या आणि तो पलीकडला सर्जा, गाडी बगटात सुटणार. गाडीवर कोण आहे? राव.
सर्जेराव खटावे पलीकडचा बैल वशा आणि शिरगाव निम निमशिरगावचं छब्या गुंड चौले बघाटात आहे.
गुंडा मोहिते मेजर कांचनपूर, किंग हरण्या, अंकुश सूर्यवंशी कांचनपूर, काळा हरण्या बगट बबलू सरकार.
कारंदवाडी माणिक लवटे गजा.
लक्ष्मण गडदे, रामपूरवाडी, बुलेट राजा बघटात.
घेरडी हरणे आणि ते खलाट छबी आहे, बघटत आहे. गाडीवान सागर लिंगनूर पाटील.
गाडी डफळापूर. हा, एक एक शेट बेळुंगी, हां, छब्या बेळुंगी आणि डफळापूर गजा. गाडीवान केंगार देवा.
सिद्धिवाडी दादा पैलवान यांचा हरण्या बघाटला. हे भाऊदादांचा गण्या, शिरूर शिरूर गण्या.
अनिल पाटील गुंडेवाडी पाहिजे, धनगाव डॉक्टर हनम्या, जनरल बघाटाला.
गिरडी पोलीस फुल्या, हां, लिंगनूर सोनुरे हरण्या बघटाला.
बाली छब्या, रोपवाटिका बापू वाघमोडे. ही सर्किट शंभू सदू पाटील जिरगाळ. ही बघटात. हां, गाडीवान सागर ठवरे.